आपल्या पगाराचं आर्थिक नियोजन असं कराल तर खूप फायद्यात राहाल. आपल्या महिन्याच्या एकूण उत्पन्नापैकी जास्तीत जास्त तीस टक्केच रक्कम ही घरखर्चासाठी वापरली गेली पाहिजे. तीस टक्के रक्कम ही बँक सेव्हिंग, कर्ज, देणी इत्यादीसाठी. तीस टक्के रक्कम ही भविष्य नियोजनासाठी गुंतवणूक केली पाहिजे आणि उरलेले फक्त दहा टक्के रक्कम ही आपल्या मनोरंजनासाठी वापरली जायला हवी. कमीत कमी पुढील सहा महिन्यांचा घर, ऑफिस खर्चाची तरतूद अगोदरच असायला हवी, जेणेकरून नोकरी गेली किंवा व्यवसायात मंदी आली तरीही त्यावर सहा महिने पुढील सोय होईस्तोपर्यंत आपले खर्च चालतील. सेकंड होम ही इन्व्हेस्टमेंट नाही. सर्वे असा दर्शवतो की सेकंड होम हे एकूण व्याज आणि खर्च आणि वाढती महागाई वगळून जास्तीत जास्त पाच टक्केच फायदा करून देऊ शकते. पंचेचाळीस वयानंतर कुठलीही देणी, कर्जे आपल्या अंगावर असू नयेत. मुलांचे उच्च शिक्षण, लग्न ही या काळात होतात. त्याचे प्लॅनिंग आपल्या तिसाव्या वर्षापासून व्हायला हवे. बँकेत पती पत्नीचे जॉईंट अकाउंट असणे अनिवार्य आहे. आपली प्रॉपर्टी ही पती पत्नी दोघांच्या नावे हवी, कारण as per the legal act पतीच्या मृत्यूनंतर पत्नी वारसदार असते आणि नंतर मुले. प्रत्येकाचा इन्शुरन्स असणे गरजेचे आहे. रिटायरमेंट, चाइल्ड टर्म प्लॅनिंग असणेही गरजेचे आहे. हेच पुढे तुमच्या कुटुंबाला आर्थिक आधार व संरक्षण देते. मेडिक्लेम हा अत्यंत गरजेचा आहे. जर बँकेत चोरी किंवा आग लागल्यास आपल्या बँकेतील लोकरवर फक्त एक लाखापर्यंत रक्कम बँक रिटर्न म्हणून देऊ शकते. उरलेले नुकसान आपलेच असते. तुम्ही टॅक्स रिटर्न फाईल करणे टाळू नाही शकत, पण योग्य इन्व्हेस्टमेंट करून आयकर कमी करू शकता. तुमचे उत्पन्न जास्त असो वा कमी असो, टॅक्स फाईल केल्यास भविष्यात खूप फायदे होतात. सर्वात मोठा फायदा म्हणजे लोन. हेच तुम्हाला व्यवसायात पुढे नेऊ शकते. सर्व फायनान्शियल कागदपत्रे ही व्यवस्थित ठेवा. याची माहिती आपल्या कुटुंबाला देऊन ठेवा, जेणेकरून तुमच्या अनुपस्थितीत किंवा तुमच्या संकटात तुमचे फॅमिली मेंबर्स ते योग्य प्रकारे वापरू शकतील. आपला प्रोग्रेस ग्राफ दर सहा महिन्यांनी चेक करा, कारण त्या ग्राफप्रमाणे आपली इन्व्हेस्टमेंट, व्यवसाय निर्णय बदलता येतात.